नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळ्यात शिवसेना उबाठा गटाच्या वतीने भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा तीव्र निषेध करण्यात आला. पाक अतिरेक्यांनी केलेल्या पहलगाम हल्ल्यानंतर अनेक निष्पाप नागरिकांचा जीव गेल्यानंतरही भारत सरकारने पाकिस्तानसोबत क्रिकेट सामना खेळण्याची परवानगी दिल्याच्या निषेधार्थ धुळे शहरातील झाशी राणी चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने पाकिस्तानसह भारत सरकारचा निषेध करण्यात आला. माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी मोहिमेअंतर्गत उबाठाच्या महिला कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत एकमेकांना कुंकू लावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सिंदूर पाठवण्यात आला. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
एकीकडे भारतीय जनता पार्टी पहलगाम हल्ला जो झालेला होता त्याच्या विरोधात ऑपरेशन सिंदूर म्हणून राबवण्यात आलं होतं आणि ऑपरेशन महादेव म्हणून राबवण्यात आलं. सिंदूर हे मांगल्याचं प्रतीक असतं आणि महादेव हे आपल्या धर्माचं प्रतीक आहे. आणि आज रोजी आपल्या भारतीय जनता पार्टीने पाकिस्तानची क्रिकेट मॅच भारतीय क्रिकेट संघाशी साधून आज जो दुबईला खेळ घातलेला आहे तो अतिशय लज्जास्पद आहे. हा आमच्या भावनेशी खेळ आहे. एकीकडे तुम्ही आमच्या सिंदुराचा हा एक प्रकारे अपमानच केलेला आहे आणि जे आपले भारतीय सैनिक आहेत, जे सीमेवर लढतात, त्यांचा देखील तो अपमान आहे. आणि ज्यावेळेस तिथे जे शहीद झालेले 26 जण होते त्यांच्या देखील भावनेचा हा एक प्रकारे अपमानच आहे. ही जी मॅच त्यांनी आयोजित केलेली आहे ती फक्त पैसा कमवण्याच्या हेतूनच त्यांना प्राप्त झालेला आहे का? तर मला असं वाटतं की हे जे आहे ते अतिशय चुकीचं आहे. जे तिथे शहीद झालेले ते 26 जण, त्यांचा देखील एक प्रकारे अपमानच आहे, सैनिकांचा देखील अपमानच आहे आणि हा आमच्या महिलेच्या अस्मितेशी देखील एक खेळ आहे. भारतीय जनता पार्टीने हे एक प्रकारे दुटप्पी धोरण ठरवलेलं आहे. हे आम्हाला महिला भगिनींना मान्य नाही. त्यांनी हा एकीकडे जे सिंदूर ऑपरेशन राबवलं आणि आज जो खेळ खेळलेला आहे क्रिकेट पाकिस्तानशी, आमच्या भावनेचा हा एक प्रकारे अपमान केलेला आहे, आमच्या भावनेशी खेळलेला आहे. आणि याच्याच विरोधात आज आम्ही इथे सन्माननीय नरेंद्रताईंना हा सिंदूर पाठवून हे आमचं मांगल्याचं प्रतीक आहे, तुम्ही कोणत्या प्रकारे अपमान करतायत हा प्रश्न आम्ही त्यांच्याकडे पाठवत आहोत आणि हे आज त्यांना एक स्पीड बॉक्सने आम्ही पाठवणार आहोत. जय हिंद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.